आलोडीमध्ये एकवीस वर्षाची अखंड कार्तिकी काकड आरती परंपरा भक्तिमय वातावरणामध्ये पालखी सोहळ्यानं समारोप. आलोडी गावातील वार्ड क्रमांक दोन मध्ये मागील एकवीस वर्षापासून चालत असलेली कार्तिकी काकड आरतीची परंपरा यंदाही भक्तिभावना आणि नित्य नियमानं पार पडली आहे. संकटमोचन हनुमान मंदिर, गणेश मंदिर ते शिवशंभू मंदिर असा आहे एक महिन्याचा नित्यक्रम अखंडपणे सुरू होता. दररोज सकाळी भक्तांच्या काकड आरतीच्या गजरानं परिसर दुमदुमत होता. कार्तिकी एकादशीपासून ते या धार्मिक उपक्रमाची पालखी यात्रा सुरू करण्यात येते आणि आज गावातील विविध भागातून पालखी काढून विधिवत समाप्ती करण्यात आली. या सोहळ्यामध्ये मोठ्या संख्येनं गावातील भाविक आणि श्रद्धाळू भक्तांनी सहभाग नोंदवला होता. ढोल ताशाच्या निनादामध्ये, टाळ मृदंगाच्या गजरात आणि हरिनामाच्या जयघोषात हा पारंपरिक सोहळा अत्यंत भक्तिमय वातावरणामध्ये पार पडलाय. स्थानिक भाविक भक्तांच्या पुढाकारानं गेली दोन दशके अखंड सुरू असलेली ही परंपरा आता गावाच्या एकात्मतेचा आणि धार्मिक श्रद्धेचं प्रतीक बनली आहे.